नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांप्रमाणे ब्लाऊजमध्येही वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये रेडीमेड ब्लाऊज मार्केटमध्ये आलेले आहेत, जे आपण डेलीवेअर साडीपासून पार्टीवेअर साडीवरती तसेच एखाद्या साडीवरील ब्लाऊज खराब झाला असेल तर त्यावरती पेअर करू शकतो. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले रेडीमेड ब्लाऊजचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या हे नवीन पॅटर्नचे सॉफ्ट शायनी डोला सिल्क ब्लाऊज सध्या फारच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजवरती गोल्डन जरी विविंग केलेले असून ब्लाऊजच्या स्लीव्हजला सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळते. ह्या ब्युटिफुल ब्लाऊजवरती फ्लॉवर जरी विविंग केल्याने हे ब्लाऊज भरजरी दिसतात. लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी तुम्ही काठपदर साडीवरती, सिल्क साडीवरती किंवा बनारसी साडीवरती हे ब्लाऊज स्टाईल करू शकता. सध्या असे फॅन्सी स्वीट हार्ट नेकमध्ये असलेला सॉफ्ट जॉर्जेटचे ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजच्या फ्रंटला बटनचे डिटेलिंग केल्यामुळे हे ब्लाऊज फारच स्टायलिश आणि आकर्षक वाटतात. तसेच या ब्लाऊजमध्ये अतिशय सुंदर असे कलर्स पाहायला मिळतात. सिंपल साडीपासून ते पार्टीवेअर साडीवरती तुम्ही जर असे ब्लाऊज पेअर केलात तर खूपच सुंदर दिसाल. हा ब्लाऊज प्लेन पॅटर्नमध्ये असल्याने तुम्ही अनेक साड्याबरोबर स्टाईल करू शकता. साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये निवडू शकता. असे रेडीमेड ब्लाऊज घेण्याचे फायदे म्हणजे तुम्ही अनेक साड्याबरोबर पेअर करू शकता. सध्या असे खादी कॉटनचे फॅन्सी स्लीव्जमध्ये असलेले व्हाईट कलरचे ब्लाऊज हे खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजमध्ये वेगवेगळे कलरचे प्रिंट केलेले असून हे ब्लाऊज दिसायला फारच आकर्षक दिसतात. अगदी सिंपल साडीपासून कॉटन साडीवरती तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असे ब्लाऊज पेअर करू शकता. खूपच आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.